याचा उत्पादनावर तुमच्या कोणताच विपरीत परिणाम होणार नाही पावसाळ्यामध्ये.
बरोबर.
तर आपल्याला काय करायचं आहे, रोप लावताना खालची मुळी खुडावी लागेल.
ही खालची मुळी ती खुडायची आहे.
खालची मुळी हा खुडायची आहे.
हा हा.
आणि जिथवर मुळी फुटली आहे वर खोडापर्यंत, हा बेडवर लावायचं.
हा, इथवर मुळी दिसते आपल्याला. मग ती तुम्ही मल्चिंगवर करा, विदाऊट मल्चिंग करा, पाटपाण्यावर करा किंवा सरीव करा किंवा बेडवर करा, कशावर केलं तरी.
केलं तरी.
शेतकरी मित्रांनो, झेंडू पीक म्हटलं की 12ही महिने शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये बाजारभाव असतो, उत्पादन असतं आणि इतरही सर्व गोष्टी राहतात. पण ह्या झेंडू पिकाला आपण उत्पादन घेतेवेळी नेमक्या कोणत्या अडचणी, समस्या येत असतात त्या देखील जाणून घेणं गरजेचं आहे. कारण काही शेतकऱ्यांची अशी अडचण आहे की आम्ही झेंडूची रोपं तर आणली आहे, लागवड केली, पण उत्पादनामध्ये घट आलेली आहे. तर त्याचं मुख्य कारण काय आहे हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. त्यासाठीच आज मी आलेलो आहे विकास हायटेक नर्सरी, मुक्काम पोस्ट आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी. या ठिकाणी येऊन मी तुम्हाला झेंडू पिकाबद्दल कोणत्या नेमक्या अडचणी येतात, कारण झेंडूची लागवड तर आपण 12 महिने करतो, मग उन्हाळा असेल, पावसाळा असेल, हिवाळा असेल, यामधील मुख्य अडचणी, ह्या पिकाचं भरघोस उत्पादन घेण्यासाठी नियोजन कशा पद्धतीने करायचे, संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, झेंडू पिकाची लागवड आपण करतेवेळी नेमकी थंडीच्या दिवसामध्ये येणाऱ्या अडचणी आणि आपल्या पिकं वाढत का नाही त्यासाठी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी मी विकास हायटेक नर्सरीचे जे प्रतिनिधी आहे तर राजेश खोत साहेब आहे, यांच्याकडनं आता आपण माहिती जाणून घेऊया. तर सर नमस्कार.
नमस्कार सर.
नेमकी झेंडू लागवड उत्पादक शेतकरी थंडीच्या दिवसामध्ये लागवड करतो झेंडूची, तर येणाऱ्या अडचणी सांगा आम्हाला.
एक तर थंडीच्या दिवसामध्ये थंडी खूप असते, त्यामुळे झाडाची वाढ होत नाही रोपाची.
बरोबर.
त्याचबरोबर दिवस लहान व रात्र मोठी असल्यामुळे झाड लवकर कळी फेकतं.
बरोबर.
तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे की 19-19 असू दे, अमोनियम सल्फेट असू दे किंवा महाग्रीन म्हणजेच 25-10-10 एक ग्रेड देऊन नत्रयुक्त खतं व फॉस्फरसयुक्त खतं पहिल्या 15 दिवसातच त्यांना जास्त प्रमाणात देऊन त्यांची उंची वाढ व फुटवा करून घ्यायचा झाडांचा.
Okay okay. कारण ह्या जे काही थंडीचे महिने आहेत तर ते म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, आणि ह्याच महिन्यामध्ये आपण असं पाहिलंय, भरपूर ठिकाणी आता पाहिलेलं आहे आपण की झेंडूची हाईट आहे तर ही होत नाही आणि कळी तर ही जास्त प्रमाणे निघते. तर सरांनी जे काही साहेबांनी सांगितलेलं आहे की तुम्ही नत्रयुक्त, फॉस्फरसयुक्त खतांचा वापर जर करत असाल सुरुवातीपासूनच तरच पुढे तुमच्या झेंडूचं भरघोस उत्पादन वाढलेलं तुम्हाला दिसून येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण थंडीच्या महिन्यामध्ये झेंडू पिकाची लागवड केल्यानंतर येणाऱ्या अडचणी आणि यावर कशा पद्धतीने आपल्याला नियोजन करून भरघोस उत्पादन काढता येईल साहेबांनी सांगितलेलं आहे. पण साहेब, मला आता एक महत्वाचा प्रश्न पडतोय की भरपूर शेतकऱ्यांना एक महत्वाचा प्रश्न असतो, आम्हाला पावसाळ्यामध्ये झेंडू पिकाची लागवड करायची, मग नेमकी झेंडूचं पावसाळ्यामध्ये भरघोस उत्पादन आपल्याला घेता येईल तरी कसं, ते एकदा थोडंसं सांगा.
सर, थंडीच्या जे सांगितलं आपण याच्या उलट पावसाळ्यामध्ये काय होतं, हवेत नत्राचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळं झाडाची वाढ जलद गतीने होते.
बरोबर.
जलद गतीने म्हणण्यापेक्षा कधी कधी हे अनावश्यक वाढ होते व त्याचा विपरीत परिणाम उत्पादनावर होतो.
बरोबर.
त्यासाठी आपल्याला नत्रयुक्त खत कमी प्रमाणात वापरायचे, 19-19 किंवा महाग्रीन किंवा अमोनियम सल्फेट हिचे प्रमाण कमीत कमी करावा, याचा वापर कमीत कमी प्रमाणात करावा.
हम्म. बरोबर.
आणि 2 ते 3 वेळा रोप लावल्यानंतर 2 ते 3 वेळा शेंडा खुडला गेला पाहिजे. आणि
म्हणजे शेंड्याची 2 ते 3 वेळा खुडणी करणंच गरजेचं आहे आपल्याला.
हा, शेंडा खुडला गेला पाहिजे.
हो हो.
आणि शेंडा खुडल्यानंतर त्याला मल्चिंग पेपर नसेल तर त्याला भर भर लावली, हा
नसेल जे आपण बेडवर लावली किंवा सरीवर लावलं असेल तर याला भर भर लावली पाहिजे.
भर लावली पाहिजे. भर लावल्यामुळे काय होईल, पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त वाढेल आणि पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढल्यामुळं झाड मजबूत राहील, उपटणार नाही.
बरोबर. बरोबर बरोबर. आता सर्वात महत्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, साहेबांनी जसं सांगितले की पावसाळ्यामध्ये झेंडू पिकाला येणाऱ्या अडचणी, तर महत्वाचं सांगायचं राहिलं तर पावसाळ्यामध्ये लागवड कधी करतो आपण? मे, जून, जुलै, ऑगस्ट हे 4 महिने खूप महत्वाचे आहे, कारण ह्या महिन्यात आपल्याला लागवड करायची, भरघोस उत्पादन मिळवायचे. त्यासाठी आपल्याला सरांनी तर सांगितले, पण एक महत्वाची काळजी अशी घ्यायची की आपल्याकडे जर मल्चिंग नसेल, आपल्याकडे फक्त बेड असेल, सरी असेल तर याला भर लावून घ्यायची. तसेच ही सरी फोडून देखील घेऊ शकतो आपण, पॉवर टिलर देखील आपण घालू शकतो, पण कसा, यामध्ये खत व्यवस्थापन करा आणि त्याच्यानंतर पॉवर टिलरने भर देऊ शकतो, जेणेकरून झाड तुमचं पडणार नाही. सर्वात महत्वाचं म्हणजे पावसाळ्यामध्ये तुम्हाला झेंडू पिकाची लागवड करायची, भरघोस उत्पादन घ्यायचं असल्यास आपल्याला करावी लागते तार काठी मांडव. बरोबर सर?
बरोबर, महत्वाचा
बांधणी करणं तितकंच महत्वाचं आहे, कारण उत्पादन वाढलं, तुम्ही जर बगा मारत असाल तर फुटवा जास्त प्रमाणे होतो आणि एकंदरीत हवेचं नत्र हाईट वाढते, जवळपास 8 ते 9 इंचापर्यंत तुमचं झाड सहजरित्या जाते, त्यामुळे फुटवे भरघोस निघतात. आणि जर तुम्ही तारकाठी मांडव करत असाल तुमचं झाड कोलमडणार नाही आणि भरघोस असं तुमचं पावसाळ्यामध्ये झेंडू पिकाचं उत्पादन वाढलेलं दिसून नक्कीच 100% येणार आहे.
अतिशय महत्वाचा पार्ट आहे पावसाळ्यामध्ये आणि हा केलाच पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याने.
तर आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न राहिला की बोलता बोलता आमच्या दोघांचाही, साहेबांचा माझा विषय झाला की पावसाळ्यामध्ये झेंडू पिकाची लागवड करतेवेळी रोपाची उंची ही नैसर्गिकरित्याच 8 ते 9 इंचाची जर झाली तर ही लावायला योग्य आहे का अयोग्य आहे, हे एकदा आम्हाला सांगा.
सर, आता जे फील्डवर जो रूल आहे की नत्राचं प्रमाण हवेत जास्त असल्यामुळं ऑटोमॅटिकलीच झाडाची वाढ जास्त होते, तोच इथं पण लागू होतो की ऑटोमॅटिकलीच झाड उंच रोप हे लवकर 8 इंचीमध्ये जातं किंवा लवकर लवकर.
हा हा बरोबर. तर आता इथं मला दिसत आहेत की 8 ते 9 इंचाचं, तर मग आता एखादं मला सांगू शकाल की या बघा हे तर मला झाड दिसतंय 8 ते 9 इंच, मग आता ही लागवड करते वेळी नेमकी शेतकऱ्यांनी लागवड कशी करावी?
सर, 8 इंचाचं रोप जरी असलं तरी काही काळजी करायचं काही काम नाही, कारण की याचा उत्पादनावर तुमच्या कोणताच विपरीत परिणाम होणार नाही पावसाळ्यामध्ये.
बरोबर.
तर आपल्याला काय करायचं आहे, रोप लावताना खालची मुळी खुडावी लागेल.
ही खालची मुळी ती खुडायची आहे.
खालची मुळी हा खुडायची आहे.
हा हा
आणि जिथवर मुळी फुटली आहे वर खोडापर्यंत, हा, ते 2 इंच खोल आगरी मारून रोप लावायचं.
हा, इथवर मुळी दिसते आपल्याला. हा, म्हणजे 2 इंच खाली उकरायचे आपल्याला आणि त्याच्यानंतर
हा हा, खोल आगरी मारून बेडवर लावायचं.
मग ती तुम्ही मल्चिंगवर करा, विदाऊट मल्चिंग करा, पाटपाण्यावर करा किंवा सरीव करा किंवा बेडवर करा, कशावर केलं तरी चालणार आहे.
केलं तरी चालणार. आणि 2 ते 3 दिवसानंतर झाड जगल्यानंतर शेंडा खोडायचा. शेंडा खुडल्यामुळं रोपातील पाण्याचं प्रमाण कमी होईल आणि खालून फुटवे जास्त होतं.
हा हा, Okay okay okay. तर आता ही गोष्ट आहे तर ही माझ्या लक्षात आलेली आहे चांगल्यापैकी. तर आता हे बघा, परत एकदा शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, जसं साहेबांनी सांगितलं की जर झाडाची उंची, हे रोपाची उंची जे जिथं आपण रोप आणायला जाणार आहोत तर तिथे एक खास काळजी अशी घ्यायची की तुमचं जर 8 इंचाचं जर झाड असेल तर इथं पाहू शकताय मुळे आलेली 2 इंचापर्यंत मुळे आलेली आहे, बरोबर. तर आता काय करायचं, खालून मुळ्या तर या खोडायच्यात, पण हे लागवड करते वेळी खाली जमिनीमध्ये 2 इंचाचा खड्डा उकरायचा, जेणेकरून कोकोपीट प्लस इथं ज्या मुळ्या दिसतात तर ह्या गाडल्या जातील आणि वरून शेंडा कट करायचा लागलीच, जेणेकरून तुम्हाला पावसाळ्यामध्ये भरघोस असं झेंडू पिकाचं उत्पादन मिळेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला झेंडू पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचे, त्यासाठी तुम्हाला करावी लागते झेंडू पिकाची लागवड. मग ही लागवड आपण 12ही महिने करतो, 12ही महिने आपल्याला बाजारभाव मिळतो आणि उत्पादनही मिळतं. पण कसं, हिवाळ्यात, उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात, तर ह्या तिन्ही ऋतू हंगामामध्ये नेमकी शेतकऱ्याला येणाऱ्या अडचणी या कशा पद्धतीने असतील, यावर कशा पद्धतीने आपल्याला नियोजन मिळवायचं आहे, तर विकास हायटेक नर्सरीमधील प्रतिनिधी राजेश खोत साहेब आहे, तर यांनी आपल्याला अतिशय सुंदर मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळं तुम्हाला झेंडू पिकाची लागवड करायची असल्यास, रोपं पाहिजे असल्यास कुठून घ्याल, एकदा व्हिजिट द्यायची आहे. विकास हायटेक नर्सरी, मुक्काम पोस्ट आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. स्क्रीनवर नंबर दिसत असेल, व्हिजिटही द्या आणि रोपही न्यायला एकदा अवश्य व्हिजिट द्या. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.